नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ज्ञानेश्वर भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हर, सोपान भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्तला. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाला, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी.
करुणा
मी कला कुसरी काहीच ने, बोलतो वचनी अति भाविका, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी.
बाई तोंड कर इकडं, खाली बस, तोंड इकडं कर.
एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी.
पावन झालो चराचरी.
नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. नमो जन्मभूमी जिथे जन्मलो मी, नमो कर्मभूमी जिथे वाढलो मी, नमो अलंकापुर भूमी जिथे ज्ञान पावित झालो आम्ही, नमो भारत राष्ट्रभूमी जिच्या पोटो इथून पुढे कामी. रायगडी मंदिरी वसे माझा चरणासी अर्पितो अजन्म ही काया. जगदीश्वराशी जोडली ज्यांची खाती, प्रथम वंदितो मी तुम्हा शिवछत्रपती. सारे तीर्थ धाम आपके चरणों में, श्री गुरुदेव प्रणाम आपके चरणों में.
पाहायला मग थोडं पुढं बस, थोडं पुढे
मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या आत्मरूप गणेश केल्या स्मरण होय सकल त्यांच्या निकटन, तेचे वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कार आता. पडता जड भारी दासी आठवा हरी, मग तो होऊन दीक्षिण आड घाली सुदर्शन. नामाच्या चिंतने बारा वाटा पळते विघ्ने, मग तो होऊन दीक्षिण आड घाली सुदर्शन. तुका म्हणे प्राण करा देवासे अर्पण, मग तो होऊन दीक्षिण आड घाली सुदर्शन. प्रस्तुत
ज्ञानेश्वरी.
प्रवचन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा अतिसुंदर नामपर प्रकरणातील अभंग आज प्रवचन रूपी सेवेकरता निवडलेला आहे. जो भक्त भगवान पांडुरंग परमात्म्यावरती निश्चित भक्ती करतो, भगवान परमात्मा त्याच्यावरती किती प्रेम करतो हे दर्शवणारा किंबहुना दिग्दर्शवणारा अभंग आज चिंतनाकरता निवडलेला आहे. या अभंगातून तुकाराम महाराज आपल्याला काय सांगतात की जो भक्त माझं नामचिंतन करतो मी त्याच्यावरती किती प्रेम करतो, त्या भक्तावरती जर संकट आलं तर ते संकट मी पळवून लावतो आणि भक्ताचे रक्षण करतो. पण त्यासाठी भक्ताने माझे नामचिंतन करणं गरजेचं आहे. जर माझं नामचिंतन करत असेल तर त्याच्यावरती आलेले विघ्न मी बारा वाटाने पळवून लावतो, बारा वाटाने पळवून लावतो. पण तुकाराम महाराज म्हणतात त्यासाठी भक्ताने आपले प्राण देवाच्या चरणी अर्पण करणे याची सुद्धा भक्ताने आपली तयारी ठेवली पाहिजे. पडता जड भारी दासी आठवा बहारी, मग तो होणे दीक्षिण आड आले सुदर्शन. ज्या कारणानिमित्त आपण इथे जमलेलो आहोत, अखंड हरिनाम सप्ताह या सप्ताहाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलो आहोत. भगवंताच्या पवित्र पावन दरबारामध्ये अखिल गुण सर्व शक्तिमान भक्त वत्सल्य पांडुरंग परमात्म्याच्या असीम कृपेने चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह उपस्थित सर्व गुणीजन, श्रोतृवर्ग, सिस्टीम, मंडप, लाईट डेकोरेशन आणि सप्ताह कमिटीचे आयोजक, नियोजक, संयोजक, अन्नदाते सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि चिंतनाला सुरुवात करतो. भगवान पांडुरंग परमात्मा प्रत्येक जीवाशिवावर प्रेम करतो, पण त्या प्रेमाचे प्रामुख्याने दोन प्रकार पडतात. एक म्हणजे सामान्य प्रेम आणि दुसरं म्हणजे विशेष प्रेम. जगाची उत्पत्ती ब्रह्मदेव करतात, संहार भगवान शंकर करतात, पण पालन पोषण मात्र भगवान विष्णू करतात. त्यांचा नियमच आहे, जगातील सर्व जीव जेवल्याशिवाय तो भगवान परमात्मा जेवण सुद्धा करत नाही. तुकाराम महाराज प्रमाण देतात, कारणार्थ विषय कृपाळू देवासे पोसेतो जगासे एकला तो. कुमारी अवस्थेत स्त्रियांच्या स्तनात दूध नसते, परंतु तीच बाळंतीण आई झाली की आपोआप दूध निर्माण होते. कोण निर्माण करतं? बाळा तुझा कोण करीतो उत्पत्ती, वाढवी श्रीपती सेवे दोन्ही. भगवान परमात्मा परमात्मा भगवान परमात्मा गर्भात असतानाही सांभाळतोय.
बाहेर आल्यानंतर दूध पुरवतो तो भगवान परमात्मा नंतर अन्न पुरवणार नाही का? कबीर महाराज म्हणतात, जबे दंत नहीं ते तब दूध दिया, अबे दंत दिए तो अन्न न दे. ज्यावेळेस भगवान परमात्म्याने आपल्याला जन्माला घातले त्यावेळेस आपल्याला दात नव्हते, त्यावेळेस भगवान परमात्म्याने आपल्याला दूध दिलंय. आता भगवान परमात्म्याने जर आपल्याला दात दिले असतील तर तो भगवान परमात्मा आपल्याला अन्न का देणार नाही? मी सांगतोय काय की भगवान परमात्मा प्रत्येक जीवाशिवावर प्रेम करतो. वनस्पतीपासून जलचर, खेचर, भूचर, वनचर, देव, दानव आणि मानव या सगळ्यांवर भगवान परमात्मा प्रेम करतो. एकदा प्रचंड असा दुष्काळ पडला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेस अन्न पाणी मिळावं म्हणून दुष्काळी कामे काढली. दुष्काळी कामे दाखवण्याकरता रामदास स्वामींना बरोबर घेतलं. राजा सांगू लागले, स्वामी माझ्या रयतेस अन्न पाणी मिळावं म्हणून मी दुष्काळी कामे काढली आहे. राजांच्या भाषेत थोडा अहंकाराचा स्वर होता. रामदास स्वामींनी एका वडरास बोलवलं, विहिरीतील फार खोलवर असणारा दगड काढण्याकरता सांगितला, तो दगड फोडण्याकरता सांगितला. दगडामध्ये एक बेडकी होती आणि त्या ठिकाणी अन्न पाणी होतं. रामदास स्वामी म्हणतात, राजे माणसांच्या अन्न पाण्याची सोय तुम्ही केली, पण या दगडात असणाऱ्या बेडकीच्या अन्न पाण्याची सोय तुम्हीच केली का? राजे खजील झाले. राजांना पटलं की या जगाचं पालन पोषण भगवान परमात्माच करतो, आपण फक्त निमित्त आणि मात्र आहोत. याला म्हणतात सामान्य प्रेम. कळण्याकरता एक दृष्टांत सांगून जातो, नीट लक्ष देऊ नका. हिरण्यकश्यप राक्षसाने भगवंताची तपश्चर्या केली आणि भगवंताकडून पाच वरदान मागून घेतले. किती वरदान मागून घेतले? भगवंताकडून पाच वरदान मागून घेतले. ते कसे नीट लक्ष देऊ नका. हे भगवंता मला पाच वर द्या. भगवान परमात्माने माग, एक सजीवाने मला नको, निर्जीवाने मला नको, माणसाच्या हाताने नको, प्राण्याच्या हाताने नको, घरात नको, दारात नको, शस्त्राने नको, अस्त्राने नको, दिवस असताही नको आणि दिवस माळवताही नको, अशा भगवंताकडून त्याने पाच वरदान मागून घेतले. आता मला सांगा, जर एखाद्या माणसाला एखादं पद जरी मिळालं तर माणूस सगळं विसरतो. या हिरण्यकश्यप राक्षसाला पाच वरदान भगवंताकडून भेटले होते. अहंकाराचा पारा चढलाय. नगरीमध्ये सर्वांना सांगितलं, देवाचं नाव कोणी घ्यायचं नाही. साधू संत महात्म्यांची यज्ञ कीर्तने मोडली. सर्व नगरीमध्ये सांगितलं, जर कोणी देवाचं नाव घेतलं तर त्याला मी जिवंत सोडणार नाही. साधू संत महात्म्याची यज्ञ कीर्तने मोडली. तेच महाराज एका अभंगात वर्णन करताना सांगतात, राहिली या यज्ञ मोडिले कीर्तन, पळाले ब्राह्मण दैत्या भेनी.
सर्व सर्व नगरीमध्ये ताकीद दिली की भगवंताचं नाम कोणीच घ्यायचं नाही, कारण त्याला वाटत होतं मी भगवंताकडून पाच वरदान मागून घेतले आहे, आता मला कोणीच मारू शकत नाही. पण खरं सांगू का, भगवान परमात्मा त्याच्या बापाचा वारसा जेवलेला होता. कोणाचा? त्याच्या बापाचा. भगवान परमात्माने काय केलं, त्याच्याच पोटी हरिभक्त जन्माला घातला. तो म्हणजे कोण? भक्त प्रल्हाद. जन्माला आलाय, बघता बघता मोठा झालाय, भगवंताचं नाम चिंतन करू लागला. नारायण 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 भगवंताचं नाव चिंतन करू लागलाय. त्या हिरण्यकश्यप राक्षसाने सांगितलं, भगवान परमात्म्याचं नाम घ्यायचं नाही, हे माझं ब्रीद आहे, त्या ब्रीदाला तू काळीमा लावू नकोस. नाम घेऊन दे देवाचे, ऐसे ब्रीद हिरण्यकश्यपूचे. तू देवाचं नाव घेऊ नकोस. परंतु तो भक्त प्रल्हाद देवाचा अंश होता, काही केलं राहीना. हिरण्यकश्यप राक्षसाला राग आला. त्याने काय केलं, त्या भक्त प्रल्हादाला शंडामर्क ऋषींकडे शाळेत शिक्षणाकरता टाकलं. परंतु खरं सांगू का, तो भगवान भगवान परमात्माचाच अंश होता. त्याने काय केलं, तर शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना रोज सकाळी जवळ घ्यायचा आणि भगवान पांडुरंग परमात्म्याचे नामचिंतन कसं करायचं ते तो शिकवू लागला. सर्व विद्यार्थी पाठ सोडून भगवान पांडुरंग परमात्म्याचे नामचिंतन करू लागले. हे सर्व प्रकरण ज्यावेळेस शंडामर्क ऋषींना समजल्याबरोबर त्यांनी हिरण्यकश्यप राक्षसाकडे तक्रार केली. सांगितलं, तुमच्या मुलाने आमचे सर्व विद्यार्थी बिघडवले आहे, त्याला तुमच्या भाषेत सांगा. हिरण्यकश्यप राक्षस शाळेमध्ये आला, भक्त प्रल्हादाच्या मनगटाला धरलं आणि शाळेच्या बाहेर फरफटत लागला. सांगितलं, देवाचं नाव घेऊ नकोस. परंतु तो भक्त प्रल्हाद काय ऐकेना. तळपायाच्या मस्तकाला गेली, त्या भक्त प्रल्हादाला उकळत्या तेलाच्या कढईत टाकलं, परंतु त्याला काही झालं नाही. हत्तीच्या पायाखाली तुडवलं तरीही त्याला काही झालं नाही. नाही नाही तर कडे लोट केलं तरीही त्याला काही झालं नाही. शेवटी विष पाजलं. आता फार मोठं संकट भक्त प्रल्हादावरती आल्यानंतर त्याने काय केलं, तेच मला अभंगाच्या प्रथम चरणात सांगता, पडता जडभारी दासी अटवा बहरी. असे अनेक संकट त्या भक्त प्रल्हादावरती आले. त्याने काय केलं, नाम घेऊन दे देवाचे, नाम प्रल्हाद उच्चारी, तया सोडवी नरहरी, उचलून घेतला कडेवरी, भक्त सुखे निमाला. भगवंताचं नाम चिंतन करू लागला.
त्या हिरण्यकशिपू राक्षसाने विचारलं, तू सारखं त्या देवाचं नाम चिंतन करतोय, तो देव आहे तरी कुठे? तो देव आहे तरी कुठे? त्यावेळेस भक्त प्रल्हाद म्हणाला, बाबा माझा देव कुठे नाही, माझा देव जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्वत्र आहे. तुकाराम महाराज प्रमाण देतात, विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, अजिव्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. माझा भगवान परमात्मा जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्वत्र आहे. हिरण्यकश्यप राक्षस म्हणतोय, तुझा देव जर जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्वत्र असेल तर तुझा देव या खांबात आहे का? भक्त प्रल्हाद म्हणाला, आहे ना बाबा, का नाही, माझा भगवान परमात्मा या खांबात सुद्धा आहे. असं म्हटल्याबरोबर त्या दुष्टाने खांबावरती लात मारली. खांबावरी लात मारली दुर्जने, स्तंभी नरसिंह प्रगटले. खांबावरती लात मारल्या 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 भगवान परमात्मा खांबात प्रगट झाले, नरसिंह रूप धारण केलंय आणि भक्त प्रल्हादाच्या बापाला हिरण्यकश्यप राक्षसाला आपल्या मांडीवरती घेऊन आपल्या हाताचे नख त्याच्या पोटात खुपसून त्याला मुक्ती दिली. भक्तावरती संकट आल्यानंतर दैत्याचा संहार करून भक्ताचे रक्षण केले. तेच महाराज एका अभंगात सांगतात, एका अभंगामध्ये सांगतात, मग तो होऊन शील आड घाले सुदर्शन. जर भक्तावरती संकट आल्यानंतर भगवान परमात्मा सुदर्शन चक्र आड घालतात. कळण्याकरता दृष्टांत सांगतो, नीट लक्ष देऊ नका. वाक्य लक्षात ठेवा की भगवान परमात्मा आपल्या भक्तावरती किती प्रेम करतो. एकदा धर्मराजाने सुंदर असा स्वयंपाक द्रौपदीला करण्याकरता सांगितलं. द्रौपदीने स्वयंपाक सुरुवात केली. धर्मराजाने भीमदादाला सांगितलं, भीमदादा तुम्ही आत्ताच्या आत्ता जा आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला जेवणाकरता घेऊन या. भीमदादा म्हणाले, राजे पत्रावर सर्व पदार्थ वाढा, फक्त मीठ वाढायचं ठेवा आणि मग मला उठवण्याकरता या, तोपर्यंत मी थोडी विश्रांती करतो. धर्मराजा म्हणाला, ठीक आहे. धर्मराजा गेलाय, सर्व स्वयंपाक झाला, फक्त मीठ वाढायचं ठेवलं आणि धर्मराजा भीमदादाला उठवण्याकरता आला. आवाज दिला, भीमदादा भगवान परमात्माला जेवायला बोलवलं का? भीमदादा म्हणतात, राजे पत्रावर सर्व पदार्थ वाढून झाले का? हो, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर्व पदार्थ वाढून झाले, फक्त मीठ वाढायचं ठेवलंय. आणि भगवान परमात्मे आले की.